चला मित्रांनो, आज पाहूया चिमूर तालुक्यातील आदर्श गाव. चिमूरहून कोलाराला जाताना आठ किलोमीटरवर असणारं सातारा गाव. पाचशे ते सहाशे लोकसंख्या असणारं निसर्गरम्य आणि एकात्मिता समुदाय सुविधा आणि आकर्षण भौतिक वातावरण असलेले सातारा गाव. सुबक नक्षीकाम आणि तुकडोजी महाराजांच्या विचारांची प्रेरणा देणारे हे प्रवेशद्वार. त्याच शेजारी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. पुतळ्यात शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचे दर्शन घडते, तर किल्ल्याच्या स्वरूपातील व्यासपीठ शिवकालीन इतिहासाची आठवण करून देते. सातारा हे गाव आदर्श विकासाचे उदाहरण म्हणजे. गावातील इको डेव्हलपमेंट समितीने स्वच्छतेवर विशेष भर दिला. समितीने अनेक ठिकाणी हात धुण्यासाठी सिंक बसवलेले आहे व शेतकऱ्यांसाठी सेंद्रिय खत निर्मितीला चालना देणारे विशेष खड्डे तयार करण्यात आले आहेत. तर विद्यार्थ्यांना चालना देण्यासाठी वाचनालयाची निर्मिती करण्यात आली आहे. तर युवकाकरिता व्हॉलीबॉल, बॅडमिंटन, बास्केटबॉल, कबड्डीचे ग्राउंड बनवण्यात आले आहे. गावातील स्वच्छ परिसर, झाडाची लागवड आणि कचरामुक्त रस्ते यामुळे सातारा गाव स्वच्छतेचे एक प्रेरणास्थान बनलं आहे.